निशा मूव्हीजचा बाळ भिमराव हा सिनेमा औरंगाबादच्या खिवंसरा सिनेप्लेक्स म्हणजे अंबा अप्सरा टॉकीजमध्ये रिलीज झाला आहे. प्रमोशनवर लाखोंचा खर्च करण्याऐवजी निर्माते अनिल अहिरे आणि निशा भगत यांनी बाळ भिमराव सिनेमाच्या प्रचार आणि प्रसारासाठी नवा फंडा आजमावत शहरातील वस्त्या वस्त्यांमधून बैठका घेत बाळ भीमरावची माहिती लोकांपर्यंत पोहोचवत आहेत.
बाबासाहेबांचा चित्रपट, बाबासाहेबांचं बालपण, आपण मोठे बाबासाहेबांच्या जीवनावर बरेचसे चित्रपट पाहिलेत आणि बाबासाहेबांच्या जीवनावरती मोठे चित्रपट येणार आहेत, पण बाबासाहेबांचं बालपण, बाबासाहेबांचं संघर्षमय जीवन, बाबासाहेबांनी किती हालअपेष्टा सहन केल्या, बाबासाहेबांना किती यातना भोगाव्या लागल्या, बाबासाहेबांना किती दुःख सहन करावं लागलं, ही कुणी आतापर्यंत केलेलं नाही आहे. म्हणून ही वेगळी संकल्पना आहे. बाबासाहेबांचं चित्रपट, बाबासाहेबांचं बालपण ज्यांनी केलं असे मनीष मास्टर बाबासाहेबांचा रोल करत आहेत आणि ते सुद्धा माझ्या संगती आहेत. या ठिकाणी फार सुंदरसं तुमच्या हृदयाला स्पर्श करणारं असं संगीत आहे, तुमच्या हृदयाला तुमच्या हार्ट टचिंगचं असं संगीत आहे आणि शंकरजी कांबळे यांचं हे संगीत आहे. सुंदरसं संगीत आणि शंकर महादेवांनी गायलेलं आहे. यामध्ये सुरेश वाडकरांनी गायलेलं आहे, अरविंदर सिंगनी गायलेलं आहे आणि बाबासाहेबांची ह्या चित्रपटामध्ये आशालताजी भगत, अश्विनी कांबळे आणि मी स्वतः गायलेलं आहे.
अरे मग आमच्यावरच का हा अन्याय, का हा अन्याय?
या महूच्या मातीत
कुणाचा पोर तू?
रामजी सुभेदारांचा मुलगा मी.
हा, सुभेदार असले म्हणून काय झाले? शेवटी महाराजचीच पोर आहे ना तुम्ही.
तू फक्त अभ्यासाकडे लक्ष द्या.
हो बाबा, दादा गोरेगावला जायचंय आम्हाला.
महारांची मुलं, छी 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 छी, माझी गाडी पाठवली. उतरा उतरा खाली.
थांबा हो थांबा गाडीवान दादा, करीतो विनंती, भिवा माझे नाव राहिले फार दूर माझे गाव, गाडीत घ्या हो मला मला.
गुरुजी हा महार आहे, याने आपला फळ वाटवला.
तू महार आहेस? अरे मग शिकून काय करणार?
आम्ही महाराष्ट्र म्हणून काय झालं? आम्ही माणसं नाहीत का? आम्ही शिकायचं नाही का?
अरे उलट उत्तर देतोस.
गुरुजी याद राखा, पुन्हा हे शब्द उच्चारू नका.
अहो ही चौदावा रतन, वंश करा हो जतन, करते स्वाधीन पोटचा गोळा जीव लावूनी कोवळ्या जीवाला तुम्ही सांभाळा माझ्या जीवाला. लाडक्याचे या मुलाला कधी चुकला जरी हात पाठीवरी, मारू नका, खाती आहे नादान, कधी चुकला जरी हात पाठीवरी फिरवा. बाबासाहेबांनी मोठेपणी फार संघर्ष केला, पण लहानपणापासून त्यांना किती यातना भोगाव्या लागल्या हे कुणी आतापर्यंत केलेलं नाही आहे. ते आम्ही दाखवण्याचा प्रयत्न करत आहोत. आणि दीड महिना हा चित्रपट विदर्भामध्ये आमचा वन नंबरवरती आला आणि आता औरंगाबादमध्ये सुद्धा सगळ्या समाजाची मला साथ आहे.
पण बाबासाहेब किती संघर्षातून शिकलेत हे आपल्या नवीन पिढीला, आपल्या बालगोपालांना कळलं पाहिजे. कारण फक्त बाबासाहेब की जय म्हटलं म्हणजे नाही, बाबासाहेब कसे निर्माण झाले, कसे तयार झाले या नवीन पिढीने शिकावं म्हणून आम्ही हा चित्रपट निर्माण केला.
मी विजया भोसले, मी एक सामाजिक कार्यकर्ता आहे. चौसरनगर येथील सर्व महिलांना घेऊन आम्ही बाल भीम हा पिक्चर पाहायला येणार आणि जास्तीत जास्त संख्येनं आम्ही तो सिनेमा पाहणार.
आम्ही सर्व महिला म- मंडळ आणि भीमा पिक्चर बघण्यासाठी सर्व आम्ही मदत करू आणि सर्व महिला आघाडीने येऊ.
आशा जाधव, मी माजी पंचायत समिती सदस्य व महिला आघाडी. सर्व माझ्या चौसर नगरच्या वतीने आणि सर्व महिला आम्ही तिथं उद्या जास्त संख्येनं उपस्थित राहू.
बाबासाहेबांचा पिक्चर बघायला सर्वजण आम्ही पुस्तक होऊ व सारे मंडळी आमची तिथं कार्यक्रमला येऊ.
आजच्या या मूवीच्या कार्यक्रमाला उपस्थित झालेले सर्व आंबेडकरी जनता आणि आंबेडकरी शिव आंबेडकरी सैनिक या सर्वांचं मी स्वागत करते आणि बाल भीमराव या चित्रपटाच्या सर्व कलाकारांचं स्वागत करते आणि त्यांच्या मूव्हीला शुभेच्छा देते. जय भीम, जय भारत.
पिढीला खऱ्या अर्थाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं बालपण कसं होतं ते या चित्रपटातून या ठिकाणी खऱ्या अर्थाने दाखवण्याचा प्रयत्न या ठिकाणी कलाकारांनी केला आणि आज मन भरवून गेलेलं आहे. कारण बाबासाहेबांच्या बालपणातच एवढे कष्ट आणि त्रास होता तो या माध्यमातून या ठिकाणी दाखवण्याचा प्रयत्न केलेला. त्यांच्या टीमला शुभेच्छा.
या चित्रपटामध्ये बाबासाहेबांनी त्यांच्या लहानपणामध्ये ज्या काही व्यथा सहन केलेल्या आहेत, जो काही त्रास सहन केलेला आहे, जातीयतेचे जे चटके त्यांनी सहन केलेले आहे, त्या सर्व बाबीचा परामर्श यामध्ये निशाताई भगत आणि अहिरे दादा यांनी केलेला आहे. हा चित्रपट खचितच इतर चित्रपटावरून वेगळा आहे. मी सर्व अधिकारीगण, कारण मी अधिकारी असल्यामुळे सर्व अधिकारीगण आणि शहरवासियातर्फे या चित्रपटाला शुभेच्छा देतो. जय भीम.
निशा भगत आहिरे आणि या चित्रपटातील बाल भीमराव आणि सर्व कलाकारांचं मी या ठिकाणी हार्दिक हार्दिक स्वागत करतो की त्यांनी बाबासाहेब आंबेडकरांच्या जीवनावर अगोदर हे पिक्चर निघाले, पण बालपणावर आणि बाल भीमराव हा पिक्चर त्यांनी प्रकाशित केला. त्यांचं मी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीनं, सर्व आंबेडकरी जनतेच्या वतीनं, सर्व पक्ष आणि सर्व संघटनाच्या वतीने मी त्यांचं हार्दिक हार्दिक अभिनंदन करतो आणि त्या चित्रपटाला शुभेच्छा देतो की हा चित्रपट अधिक अधिक या ठिकाणी चालावा, किमान दोन अडीच महिने तरी हा चित्रपट या ठिकाणी चालावा अशी मी सर्वांकडून याकडून अपेक्षा करतो.
बाळ भीमराव हा जो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जो पिक्चर आहे आणि विशेष त्याची जे भूमिका आहे आणि तो पिक्चर म्हणजे सगळ्यांना म्हणजे माहिती पडावा त्या उद्देशाने मी यांच्यासोबत म्हणजे राहिलो आणि अहोरात्र म्हणजे सगळ्या लोकांशी कॉन्टॅक्ट करून यांचे म्हणजे भरभरून या पिक्चरलाच म्हणजे हे भेटावं त्यासाठी मी तो प्रयत्न केला आणि माझी पूर्ण पूर्णपणे म्हणजे शुभेच्छा आहे या पिक्चरला.
छान वाटला आणि त्यांच्या जे भूतकाळामध्ये जो अन्याय झाला आणि त्या अन्यायाचे धडे त्यांच्या ज्या मेंटलीमध्ये जे रिमाइंड झाले आणि आपल्याला जो भूतकाळ आपला जो होता त्या भूतकाळामध्ये जे मला काय घडलं त्याचा त्यांनी जो रिमाइंड करून जे पुढचं भविष्य त्यांनी जे डेव्हलप केलं त्याच्यामध्ये खूप सुंदर डायरेक्टरनी कल्पना दिलेली आहे.
किंवा त्यांच्या उतरता वयातलं असेल असेल पण बालपणीमध्ये त्यांचा संघर्ष काय होता, शिक्षणासाठी त्यांचा काय संघर्ष त्यांना करावा लागला आणि त्या या सर्व माध्यमातून जाताना त्यांना जे काही हाल सोसावे लागलेत, हां, त्याचं ह्याच्या या पिक्चरमध्ये एकदम परिपूर्ण पद्धतीने, व्यवस्थित पद्धतीने, प्रबोधनाच्या पद्धतीने यामध्ये मांडणी केलेली आहे.
आपल्या भीम बाळ भीमराव चित्रपटाची कुठल्याही ठिकाणी ॲडव्हर्टायझिंग नाही. आपण सर्वांनी आपलीच ॲडव्हर्टायझिंग करायची. सर्व लोकांना आपला चित्रपट बघायचा आहे. बाळ भीमराव हा चित्रपट बाळ भीमरावांच्या बाबासाहेबांच्या लहान याच्यावर बनवलेला आहे. बाळ भीमराव चित्रपट प्रमुख अभिनेते त्याचे म मनीष कांबळे सर हे पण आपल्यासोबत उपस्थित राहील. सर्वांना विहारावर बोलवून त्यांचं मार्गदर्शन किंवा को कोणत्याही ठिकाणीची ॲडव्हर्टाईज नव्हती, त्यामुळं आपण सर्वांना विहारावर बोलून त्यांची ॲडव्हर्टायझिंग वगैरे सर्व आपण यांची सेटलमेंट केली. त्यामुळं सर्वांना जय भीम. सर्वांनी हा चित्रपट बघावे, सर्वात जास्त बघावे.